तारखेचे आज अजूनपर्यंत भेटले नाही.
हा हा अर्ज 5 तारखेला दिलाय का तुम्ही?
अर्जंट पाहिजे होते. हा, 5 तारखेला दिलाय.
बघा,
5 तारखेला म्हणजे शुक्रवारी ना? हा, शुक्रवारी 4
शुक्रवारी.
हा हे काय ओंकार ज्ञानेश लोणे, म्हणजे शुक्रवारी काय लवकर गेल्या?
वाजता निघाल्या घरी, बरोबर. त्या मॅडम ना, राजश्री मॅडम ना? हा, 4 वाजता गेल्या त्या मॅडम आणि त्या आम्हाला सांगून गेल्या.
तिथे फोन बघत बसले तरी गेल्या नाही. इथे फोन बघत बसलेल्या त्या.
इथं काय इथं फोन बघत बसतात आणि काय जरा आम्हाला भरपूर काम आहेत.
फोन बघत बसलेल्या. हा, भरपूर काम आहे.
काय आहे मॅडमचं नाव काय आहे?
त्यांचं नाव नाही माहीत मला,
हां
राजश्री म्हणून आहे, अभिलेखा राजश्री.
राजश्री म्हणून काहीतरी आहेत त्यांचं नाव. आणि ते फोन बघत बसले आणि आता आता टाइम नाही, खूप काम आहेत मला, खूप कामं पेंडिंग आहेत आणि फोन बघत बसलेल्या.
हां, मग तुम्हाला कामं दिसली असेल ना त्यांची, काय कामं आहे ते?
काय फोनच बघत बसलेला, काम तर केलंच नाही ताई.
आज इथे रजेवर आहे आज आजही ते आलेले नाही, सुट्टीवर आहे.
हा
तर माझं असं म्हणणं आहे, जर तुम्ही सुट्टीवर जाता दुसरा माणूस इथे ठेवा ना आमच्यासाठी, आमची कशाला गैरसोय करता तुम्ही?
असं तर
याच्याकडे थोडं लक्ष द्या.
तुमचं पण सेम प्रॉब्लेम. हे या मॅडमबद्दल फारच तक्रार आहेत.
सेम प्रॉब्लेम.
आणि मग आम्ही जर
हे बघा ना, अधिकारी बघा, इथे कोणच नाही आहे.
हां, आणि आम्ही जर काही बोललो तर बोलतो का महिला अधिकाऱ्यांच्या विरुद्ध तुम्ही बोलताय म्हणून. तर महिला अधिकारी आहेत घरी, मग आपल्या घरी ज्या महिला असतात त्या कामामध्ये एकदम कशा कठोर असतात, टाईम टू टाईम त्यांचं काम असतंय. पण त्याच वेळी ज्यावेळी इकडे सरकारी अधिकारी म्हणून होतात त्यावेळेला मग काय होतंय, ते कामचुकार होतात. आणि अशा सगळ्या कामचुकार अधिकाऱ्यांना आम्ही बोलतो भ्रष्टाचारी आणि देशद्रोही. तर हे कामचुकार जे अधिकारी असतात ना ते एक प्रकारचे देशद्रोहीच आहेत. या देशामध्ये जी जनता आहे त्याचं जे काम करण्यासाठी त्यांना पगार दिला जातो, त्यांचं काम तर करायचं नाही आणि वरतून त्यांची टाळाटाळ करायची, बरोबर का? मग काय बोलणार जो काम चुकार भेटणार परत त्याला, त्याला बोलायचं देशद्रोही.
हो, बरोबर.
त्या मॅडमला बोलायचं तुम्ही तोंडावर बोलायचं का तुम्ही देशद्रोही आहेत म्हणून?
देशद्रोहीच आहेत ना ते. बरोबर आहे, ते देशद्रोहीच आहेत ना.
हां, बोलायला लागेल त्याला, बोलतो तुम्ही आमचं काम करून देत नाही टायमावर, तुम्ही देशद्रोही आहेत.
बरोबर आहे, खरी खरी गोष्ट आहे. हा, तुम्ही आता तुम्ही जर सुट्टी घेतली त्याच्या जागेवरती तुम्ही ते पुढे पास करायला पाहिजे पेपर, पुढे त्याचं काहीतरी व्यवस्था करून जायला पाहिजे, तर पब्लिकला त्रास होणार नाही ना.
मॅडम नाही आली ना, काय पण नाही आला.
इथे कोणीच नाही आहे, आम्ही पण वाट बघतोय. आता यांचं एक होता, एक मुलगा होता इथे, त्यांनी त्यांचे पेपर शोधले ते पण एक महिन्यानंतर, आणि ते पण स्वतः आले तेव्हा आता शोधले आणि आता ते गेलेत काही झेरॉक्स काढायला गेलेत.
एक महिन्यानंतर शोधले.
आम्हाला पण 10 दिवस झाले ते जुने पेपर काढत
हा, तर तुमचं काय काम होतं?
जुने 54-55चा उतारा काढायचा होता.
आहे तर नाही आले.
मी 54 पंचांचा उतारा
2-3 फेऱ्या झाल्या
हां, लेखी स्वरूपाचा आम्ही अर्ज दिलेला 30/8/2024.
30/8ला दिलाय.
ठीक आहे, आता त्या गोष्टीला एक महिना झालेला आहे समजा, है ना.
बोला बोला पुढे.
तर मग अजून ते का आम्हाला ते 54-55चा उतारा मिळत नाही आहे. आम्हाला सारख्या सारख्या इथे ऑफिसला फेऱ्या माराव्या लागतात.
आता हे 54 55चा उतारा, सातबारे, फेरफार म्हणजे सगळे शेतकरी आणि सगळे जवळजवळ इथलेच आपल्या या तालुक्यातलेच असणार आहेत.
शेतकरी
तालुक्यातले.
कल्याण तालुका.
मग तुम्हाला कधी बोलायची हिंमत झाली नाही का, का का आमचं काम करत नाही का, तुम्हाला आम्ही पगार देतो, एवढे पैसे आमचे वाया जातात तरी पण
ते तो उरवाउरीची उत्तरं देतात.
आमचं होणारं काम पण होणार नाही असं जर म्हटलं तर. आम्ही समजा वर आवाज केला मग ते मुद्दामून अडवून ठेवणार कामं.
का नाही होणार? असं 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 तुम्हाला वाटतं मुद्दा मध्ये कामं अडू शकतात?
अडवू शकतात की सरकारी अधिकारी.
तर बोला, तुमचं नाव?
नाही नाही, माझं काय नाही. मी आलो इकडे, काय चाललंय बघायला म्हटलं.
नाही, आम्ही तुमचं पहिले ओळख तर सांगा आम्हाला.
काय मी इथे अव्वल कारकुन आहे. काय झालं सांगा ना, काय झालं, काय शूटिंग काय झालं?
अव्वल कारकुन आहेत असं असं बरं आलं. तुम्ही इकडे खुर्चीवर बसले आणि यांच्या
महेश नावाचा
हो बसा.
जरा तक्रारी समजून घ्या ना तुम्ही.
काय काय तक्रार आहे?
हां सांगा.
अच्छा, माझं असं म्हणणं आहे की माझा 54-55चा उतारा पाहिजे. मी लेखी अर्ज दिलेला आहे, सोबत फेरफार सोबत जोडलेला आहे, सातबारे दिले आहेत.
हम्म,
तर मला जुना 54-55चा उतारा पाहिजे.
हम्म. देतील. तुम्ही अर्ज केलेलं आहे का?
हो, अर्ज केलेला आहे.
2-4 फेऱ्या झाल्या.
ठीक आहे, त्याला सांगतो. हां, एक मिनिट थांबा जरा.
सर,
आणि माझा आहे ना,
हां यांचं
माझा एक महिना होऊन गेला. आता यांनी दखल घेतली तेव्हा त्यांनी कुठे ते शोधायला पेपर सुरुवात केली.
हम्म,
मग एक महिन्यापासून मी एवढं 4-5 फेऱ्या मला तेव्हा नाही मला काय हे केलं.
आणि माहिती अधिकाराचा अर्ज आहे, ज्याला 30 दिवसाच्या आतमध्ये सगळं द्यायचं असतंय, म्हणजे
हम्म.
30 दिवस उलटून गेले आता.
जाणून जाणून टाइम घालवायचा.
ठीक आहे, ठीक आहे,
आणि हां तुमचं काय
माझा EWS आहे मॅडम.
त्याला येऊ द्या, मी सांगतो. ठीक आहे, 2 मिनिट थांबा, मी येऊ दे का सांगतो.
सांगताय?
ठीक आहे.
ऐकलं काय, माझं EWS आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, सांग.
मॅडमनी सांगितलेलं माझ्याकडे आलंय तुमचा पेपर.
हां हां.
5 तारखेची गोष्ट, 4 तारखेला त्या कुठेतरी लवकर जाणार होत्या घरी. ते म्हणाले उद्या ये ओरिजिनल पेपर घेऊन. उद्या पण काहीतरी लेट आल्या त्या. दुसऱ्या दिवशी पण आलेलो मी, त्या पण लेट झाल्या खूप यायला, 11 वाजून गेले होते.
मग तुम्ही त्या सेतूमध्ये जाऊन विचारलं का काय झालं त्याचं पुढं?
सेतूमध्ये आता ह्यांनी पण विचारलं, ते म्हणतात आमच्याकडे आलेलंच नाहीये अजून तिकडून.
नाही, पुढं फॉरवर्ड झाला का बरा?
इकडे काहीतरी 4 सह्या असतात त्याच्यावरती.
नाही नाही नाही, तिथं तुम्ही दिल्यानंतर पुढे पावती देतात ना वगैरे.
नाही ना काहीच. ते आता बघा,
त्यांना पावती दिलेली नाहीये.
ठीक आहे, चला, ते तुमचं ते मोबाईलचं राहू द्या.
तुम्हाला तुमची प्रोसेस सांगू का तुम्हाला?
या या इकडं या या या, चला साहेबांकडे जाऊ आपण, तुमच्या तहसीलदार साहेबांकडे तो सांगू चांगला तुम्ही या.
नाही नाही, राहू दे राहू दे. अहो कुठल्या साहेबांकडे? हा मग येतो ना मी, येतो ना मी तहसीलदार साहेब. चला चला.
काय प्रॉब्लेम काय ते तुम्ही
या.
ते बंद करा, ते काय उगाच असतं.
नाही नाही, बंद कशाला करायचं? तहसीलदार साहेबांना तो माझं नाव माहीत असेल.
ठीक आहे, सांगतो. काय नाव आहे?
माझं नाव राहुल काटोळे. त्यांना का भिवंडी लोकसभेचा उमेदवार. हां या. बाईचं पण जरा कुठल्या? हां हां बोला.
बोलतो मी, सांगतो.
तर तहसीलदार साहेबांनी मला बोलवलं आहे असं त्यांनी सांगितलं आहे. ठीक आहे, मला पण त्यांना भेटायचंच होतं.
स्वतःच आम्ही बोलायला बरं झालं.
बरं आलं सर. तर तहसील कार्यालयामध्ये अरे एकदम गर्दी असे, एवढी गर्दी काय होते?
कोणाला विचारणार तुम्ही ते गर्दी का होते, कोणाला विचारणार?
हां तेच कोणाला विचारायचं इथं काय नाही. मला पण हे म्हणजे मी एवढं तहसीलदार कार्यालय फिरलो आहे, इथे जेवढा म्हणजे अस्ताव्यस्त कारभार दिसतो तेवढं मी कुठेच बघितलेलं नाही. कारण यांचं सेतूची खिडकी कोणती, त्या खिडकीला नावसुद्धा नाही आहे.
वेळ पण दिला नाही, वेळ पण लावलेली नाही तिथे.
हां वेळ दिलेला नाही आहे. सकाळी आपण आलो आहे 11 वाजता, 11 वाजता मला अर्धे कर्मचारी तरी आलेले दिसले नाही आहेत.
हे जरा हे तुम्ही पकडा, म्हणजे मी याच्यामध्ये बोलतो. करून बंद नका करू.
नाही नाही.
कसली शूटिंग ती माझी स्वतःची शूटिंग आहे, मी या कार्यालयामध्ये या कार्यालयाची शूटिंग आहे. परत पहिले तुम्ही कोण, माझी ओळख तर सांगा ना, काहीतरी ID बीडी घालाल का?
शिपाई आहे.
हां, नाही घालत का?
सरकारी कर्मचारी
sarkarikarmachari आम्ही ओळखायचं कसं काय तुम्ही नक्की कोण, कोणाशी आम्ही बोलतोय?
शूटिंग चालले म्हणून आम्ही विचारतोय.
नाही नाही, विचारा ना, विचारण्याचा अधिकार आहे तुम्हाला पण आणि आम्हाला पण अधिकार आहे. पण तुम्ही शिपाई आहे असं आहे की आम्हाला तहसीलदार साहेबांनी भेटायला बोलवलं आहे असं कोणी सांगितलं आपल्याला?
ते आतमध्ये गेलेले म्हणजे.
हां, तर आम्ही भेटायला आलो त्यांना, त्यांचीच वाट बघतोय कधी बोलतात ते. आणि आम्ही आलोय तर आम्ही प्रत्येक जणांना भेटतो, प्रत्येक माणसाची तक्रार देतो म्हणजे तहसील कार्यालयाविरुद्ध का काम नाही, टाईमवर लोक येत नाही, तिकडे आवक जावकला साधा सही शिक्का देत नाही आहे.
बोला तुम्ही.
त्यांनाच बोलतोय. काय नाव काय तुमचं?
पाटील.
तर या प्रकारची व्यवस्था आहे ना मी अजूनपर्यंत कुठल्याही तहसील ऑफिसमध्ये पाहिली नाही ज्या प्रकारची या कल्याणच्या ऑफिसमध्ये दिसते. हां ठीक आहे, इथं काही चांगले अधिकारी सुद्धा आहेत. या अगोदर सुद्धा माझ्याकडे जेव्हा पण तक्रार यायची तर त्यांना मी जेव्हा इकडे पाठवून दिलं तर त्यावेळेस त्यांचं काम झालेलं आहे. पण प्रत्यक्षात म्हणजे जास्त इकडे माझं येणं झालं नाही किंवा इथल्या जो कारभार आहे त्या तहसीलचा तो कधी आम्ही पडताळून पाहिला नाही. तर तसं जर पाहिलं तर प्रत्येक ह्या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या पण पक्ष आहेत त्या सगळ्या पक्षाची जिम्मेदारी आहे का तिथे जे पण सरकारी ऑफिसेस आहेत त्या सरकारी ऑफिसेसचा व्यवहार कसा आहे, तिथले कामकाज कसं चालतं आहे यावर देखरेख ठेवणं सुद्धा यांचं लक्ष आहे. कारण की सर्वसामान्य माणसाची जी पण कामं लागतात ते अशाच तहसील कार्यालयामध्ये, पोलीस स्टेशनमध्ये किंवा इतर सरकारी कार्यालयामध्ये लागत असतात. फोन आलाय का? कट करा ना. आणि मग जर या काय
प्रत्येकाने ओळखपत्र घालणं बंधनकारक आहे.
नाही घातलंच पाहिजे ना, म्हणून त्यांना विचारलं पाहिजे ओळखपत्र कुठे तुमचं, तर कोणाच्या गळ्यामध्ये ओळखपत्र नाही आहे त्यांचं.
प्रत्येकाचं दाखवावं लागतं ओळखपत्र कोणामध्ये आहे.
कुठे ते गेले बघा, त्यांना सांगा मी आलो.
नाही नाही, ते बोलत हा तर आपण काय बोलत होतो? हां, प्रत्येकाने ओळखपत्र घातलंच पाहिजे. कारण काय आहे, त्या खुर्चीवर कोण बसतोय आम्हाला समजणार कसं काय आणि आम्ही कोणाशी काय बोलत होतो. तर आता यांना सांगितलं होतं तुमचे 4 सह्या बाकी आहेत, बरोबर? 4. आता ते 4 सह्या असो तर 5 सह्या असो तर तुम्ही करायचे, त्याच्यासाठी तुम्ही काढून ठेवलं बाहेर कोण आहे? हा, या. मोबाईल चालूच राहू द्या, बंद
हो.
नाही, मोबाईल नाही बंद होत.
बंद कर.
साहेबांना तुम्ही बोला.
साहेब बोलले बंद करा.
नाही नाही, मोबाईल बंद होत नाही. ते साहेबांनी थोडंच भांडायचं मला. साहेबांना सांगून.
हा, मोबाईल तुम्ही भेटून देऊ शकत नाही असं? अहो आम्ही स्वतः येतोय, आम्हाला स्वतः
तुम्ही मोबाईल बंद करा ना.
का पण भीती काय वाटते मोबाईल? हा मग
मग काय
साहेब नसेल तर बाहेर येऊन बोला साहेबांना.
बाहेर येऊन बोला, ऑफिसमध्ये नसेल बोला बाहेर.
या.
शूटिंग वगैरे जे काढायचं असेल ना, एक लक्षात घ्या, परमिशन घ्यावं लागेल. असलं काय कराल ना ते बंद करा.
नाही नाही, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं राहू द्या.
तुम्हाला मी सांगतो ते बंद करा पहिलं. तुमची काय अडचण आहे तो मोबाईल घे काढून, ते काढून चल इकडे मोबाईल घे,
थांबा, मोबाईल तुम्ही बघा, तुम्हाला मोबाईलमध्ये बोलायचं नाही, आम्हाला पण तुमच्याशी बोलायचं नाही. आम्ही मोबाईल घेऊन आमचं बाहेर जातो.
ऐकून घ्या, तू द्या मोबाईल घे काढून पदार्थ, मी गुन्हा दाखल करेन.
हां, नाही नाही, तुम्ही घेऊ.
चल, कुणाच्या परवानगीने घेतली तुम्ही शूटिंग?
अहो मी ऐका, अरे मोबाईल बंद करा, मोबाईल हात लावू नको.
तू मोबाईल काढून घे ना आता, मी सांगतो ना तुला. मी
आम्ही तुम्हाला भेटत नाही, आम्ही बाहेर थांबतोय. आणि तसं पण आहे ना, मी ऐका, तुमची व्हिडिओ नाही नाही, चला तुम्ही
द्या इकडे दत्ता घे, चल घे. हे काय गंमत लावली का रे?
मोबाईल हात लावू नका, मोबाईल हात लावू नका, बाहेर जातो आम्ही.
बाहेर जातो, बाहेर जातो.
चला.
ये या
हे बघा तहसीलदारांचं
बोलू, 3-4 जणांना बोलू.
हा ठीक आहे. मी राहुल काटोळे, ठाणे जिल्हा अध्यक्ष, निर्भयमहाराष्ट्रपर्टी. आताच तुम्ही एवढं पाहिलं, मी कल्याणच्या तहसील कार्यालयामध्ये होतो. जी काही तहसील कार्यालयाची जी पण काही तिथे चाललेली व्यवस्था आहे, त्या व्यवस्थेबद्दल मी उघड बोलत होतो, उघड आपली फेसबुक व्हिडिओ काढत होतो. आणि मग सरते शेवटी तहसीलदारांनी माझा पूर्ण माझी खात्री करून मला आतमध्ये बोलून घेतलं. माझ्यासोबत मिरकुटे, आशिष मिरकुटे, त्यानंतर अजून एक डोंबिवलीचे एक गृहस्थ होते, त्यांचा मुलाचा काहीतरी दाखला अडला होता. आणि तिथे येऊन मग कसं आम्ही तिथे गेल्यानंतर तिथले प्रत्येक जी माणसं आहेत, तिथे जे आलेले जे लोक आहेत, आम्हाला त्यांचे प्रॉब्लेम सांगू लागले की किती दिवसापासून या तहसील कार्यालयामध्ये आमचं काम पेंडिंग राहत आहे आणि त्याच्यामुळे इथे आम्हाला वारंवार खेटा मारायला लागतात. मग आम्ही चौकशी करू लागलो, आम्ही सगळे बोलू लागलो. तर DYSP सारखंच तहसीलदारांनी सुद्धा मला भोळ्यामध्ये आतमध्ये बोलवलं, पण आम्ही गाफील नव्हतोच. आतमध्ये बोलवलं, त्यांना असं वाटलं आपली साधी व्हिडिओ शूटिंग आहे, पण आपली ही व्हिडिओ शूटिंग फेसबुक लाईव्ह मार्फत होती. आणि काही कळण्याच्या म्हणजे काही कळालं नाही, त्यांनी 1 मिनिटात आलं आणि मला असं पाठीमागून धरलं तहसीलदारांनी स्वतःनी, की याचा मोबाईल खेचून घ्या म्हणून. तर माझा मोबाईल तर त्यांनी खेचून घेतला. पण मागच्या वेळेला ज्या वेळेला DYSPने आपल्यासोबत असं केलं होतं, त्यावेळेला मी माझे जे अकाउंट आहे ते पुन्हा कसे चालू करायचे हे अगोदर शिकून ठेवलं होतं. आणि हे बघा, माझं तहसीलदारांनी बटन बिटन तोडलंय, माझ्यावर डायरेक्टली त्यांनी हल्लाच केलाय. आणि तर ही हिंमत या तहसीलदारांकडून कुठून आली? आणि मला ते तहसीलदार बोलत होते की तुम्ही ते लाईव्ह बंद करा मगच बोला. आम्ही त्यांना सांगितलं, जर लाईव्हमध्ये बोलत असेल तर आम्ही तुमच्याशी बोलतोय, आणि जर तुम्हाला लाईव्हमध्ये माझ्याशी बोलायचं नसेल तर मी तुमच्याशी बोलत नाही. पण नाही, त्यांना काही करून पुन्हा मला अडकायचंच होतं.
त्यांनी मला असं पाठीमागून आहे ना दोन्ही हाताने असं पकडलं आणि त्यांचा जो शिपाई होता त्याला बोलून घेतलं आणि सांगितलं की याचा मोबाईल जो आहे तो खेचून घ्या. आणि त्यांचा कुठल्याही प्रकारच्या ते ऐकायला तयार नव्हते. पण तेवढ्यात माझ्यासोबत असणारे ज्यांची तक्रार घेऊन आपण तिथे गेलो होतो त्यांनी तिथे थोडा आरडाओरडा केला आणि तेवढ्यात मी सुटलो त्यांच्या हातातून. बघा, मी घाबरलेलो नाही आहे, पण मी त्यांच्या हातातून सुटलो आणि मी लगेच केबिनच्या बाहेर आलो. आणि मी केबिनच्या बाहेर आलो, कडी उघडून त्यांची त्यांनी कडी वगैरे लावून घेतली होती. केबिनच्या बाहेर आलो आणि मी आशिष आणि ते दुसरे होते त्यांना गृहस्थांना बाहेर यायसाठी आवाज करून, पण त्यांनी त्यांना पकडून ठेवलं होतं आणि त्यांनी आतून कडी लावून घेतली. मी तसंच बाहेर आलो. मी सगळ्यात पहिल्यांदा माझे जेवढे पण सहकारी आहेत निर्भय महाराष्ट्र पार्टीचे त्यांना सांगू इच्छितो की मी सही सलामती बाहेर आहे, पण आपली दोन माणसं इथं अडकलेली आहेत आणि माझा मोबाईल त्यांनी खेचून घेतलाय, म्हणजे तो मोबाईल त्यांनी जवळजवळ जप्तच केलाय माझा. तर जे पण केलेलं आहे मी काय त्यांच्या बापाला घाबरत नाही. सांगायचं आहे ती माझी दोन माणसं आहेत ना ती भल्यावरून सोडून द्या. आणि ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत तहसीलदार काय नाव होतं त्यांचं ते पोचेलच तुमच्यापर्यंत. पण आम्हाला शिकवलं जातं आहे की सरकारी अधिकारी कायदे हे पाळत जा. आज कायदे पाळायचे नसते ना तर मी पण तुमच्या दोन बाजूला असते तिथं धडाधड, पण आम्हाला कायदे पाळायचे आहेत आणि कायद्याच्या याच्यामध्ये आम्हाला तुमच्यात अडकत नाही. हा, तुम्ही खोटे 100 गुन्हे करा आमच्या दाखल, खोटे गुन्हे दाखल केले ते सुटतील. आम्ही जेव्हा खरंच गुन्हा करू ना त्यावेळी आम्ही अडकू, आम्हाला माहिती, पण आम्ही गुन्हा करणारच नाही. आणि तिथून मी सुटलोय, मी सुखरूप आहे. फक्त माझा मोबाईल माझ्याजवळ नाही आहे, तो त्यांनी जमा केला आहे, पण जमा करू द्या. असे हजारो मोबाईल या कामासाठी कुर्बान आहेत माझ्याकडून. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, लवकरात लवकर सगळ्यांनी आपल्याला थोड्याच वेळामध्ये आता सगळी अरेंजमेंट करून पुन्हा तहसील कार्यालयाला जायचं आहे आणि आपल्या मित्रांना सोडून आणायचं आहे. आता मी काय झालं होतं, मागच्यासारखंच कोणालाही नाही सांगता अचानक DYSPच्या कार्यालयामध्ये गेलो होतो, तसंच आज अचानक गेलो तहसील कार्यालयामध्ये, तिथं हा प्रसंग घडला. आणि असा प्रसंग घडण्याचे ना वारंवार म्हणजे आम्हाला असतंच का असा प्रसंग घडू शकतोय, कारण की ज्यांचं पण तुम्ही खरं रूप दाखवणार ना ते साले हरामखोर जे आहेत ना ते त्यांच्या म्हणजे आपल्यावर काहीतरी आघात करण्याचा प्रयत्न करणार. कारण की तुम्ही त्यांना जनतेला उघड दाखवताय का हे चोर आहेत, हे भ्रष्टाचारी आहेत, हे देशद्रोही आहेत. आणि मग ज्यावेळी तुम्ही असं दाखवणार त्यावेळेला ते सुद्धा प्रतिक्रिया देणार. आणि त्यांचं जर रोजचं लाखो रुपये कमवण्याचं साधन येते, आज ती खुर्ची जी आहे ना ती खुर्ची त्यांचे लाखो रुपये त्याच्यातून ते खुर्चीतून कमवतात. हा, तुम्ही घाबरू नका, माझी दोन माणसं जरी तिथे अडकली असतील तरी मी त्यांना सोडून आणेल आणि 100% आणेल. हा, लगेचच जाऊन तिथे जाऊन काही मी काही युद्ध करू शकत नाही का फायटिंग करून आणि मी त्यांना सोडवावं असं नाही, पण त्यांना मी सोडून आणणार आणि ते पण आजच्या आजच. तर धन्यवाद, वंदे मातरम. माझे जेवढे पण सहकारी आहेत जे मला पाहतात की असा प्रसंग घडलेला आहे आणि त्यांनी मगाशी बघितलं का माझा मोबाईल हिसकून घेतला किंवा त्यांना असं वाटलं असं मला अरेस्ट वगैरे केलेली आहे का, मला अरेस्ट वगैरे अजिबात झालेली नाही आहे आणि ती तेवढी शक्य सोपी पण नाही आहे. तर थोड्याच वेळामध्ये मी ही सगळे बंदोबस्त करून मी तिथे पोचतोय. मला जर कोणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर त्याला मी नंबर सांगतो, नंबर सांगा.
67 31 81 50.
9967 31 81 50. पुन्हा एकदा नंबर सांगतोय, मला जर कोणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर 9967 31 81 50 या क्रमांकावर मला फोन करा.
67 31 81 50.
माझे सगळे निर्भय सहकार्याने सांगतोय, या नंबरवर मी अवेलेबल राहणार आहे. आणि आपल्यावर हा जो अन्याय झाला आहे, म्हणजे अन्याय नाही, याला त्याग बोलतात. कारण की ज्या वेळेला समाजसेवेचं काम करतोय आम्ही आणि लोकांची बाजू मांडायची असते, त्यांना न्याय मिळवून द्यायचा असतोय, त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा स्वतःवर अन्याय झेलायला लागतो आणि त्या अन्यायाला बोलायला लागते त्याग. तर तुम्हाला असं वाटत असेल की ही यंत्रणा जी ती एवढ्या सहजासहजी सरळ झाली तर अजिबात नाही. रोजच म्हणजे रोजच प्रत्येक मिनिटाला प्रत्येक क्षणाला यांचं आपल्या भोवती काही ना काही चालू असतंय. पण गनिमी कावा खेळायला लागतो मित्रांनो, पण ही लढाई आपण जिंकणारच. आणि जे तहसीलदारांनी माझ्या माणसांना थांबवून ठेवलेलं आहे त्यांना आता पण सांगतोय, लवकर सोडून द्या त्यांना, नाहीतर मग पुढील कायदेशीर कार्य तुमच्यावर मी करणार. आम्ही तुम्हाला मारणार बिरणार नाही, तुम्ही जसे धावून आले आमच्यावर तसं आम्ही काय तुम्हाला करणार नाही, पण हा कायदेशीर कारवाई नक्कीच करू. आणि हे असं माझं काम आहे ना, हे फक्त कल्याण तालुक्यात नाही, कल्याण, भिवंडी, शहापूर सगळीकडे चालू असतंय, सगळे पोलिसांची याचे, तर मी त्याला घाबरत नाही. बरोबर. काय झालं असतं जास्तीत जास्त तुम्ही अटक केली असतं तर मला बसायला लागलं असतं थोडे दिवस, पण ते पण आता शक्य नाही आहे, तुम्हाला सांगून ठेवतोय. तर धन्यवाद, वंदे मातरम. माझ्या माणसांना सोडून द्या आणि माझे जेवढे पण सहकारी आहेत त्यांनी आत्ताची व्हिडिओ आणि याच्या अगोदरची व्हिडिओ लवकरात लवकर पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये व्हायरल करा.